नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनल marathi Vlogger Dipaliवर. तर सर्वात अगोदर सांगा कसे तुम्ही सर्वजण मजेत आहे ना? आम्ही पण खूप मजेत आहो. तर आता वाजलेले आहेत 11:45 आणि आज काही करण्याची इच्छा पण होत नाही, म्हणजे स्वयंपाक पण करण्याची इच्छा होत नाही आहे, सर्व हातपाय दुखत आहेत. तर आज आता घरामध्ये आम्ही दोघीच जणी आहो. तर बघू दुपारी माझी कसं आहे, माझी आहे ना पिझ्झा खाण्याची इच्छा होत आहे. तर आज आम्ही म्हणजे मी यांना म्हणणार की बा पिझ्झा आता बनवणार आहे की रात्री. तसं तर मी काल यांना म्हटलं होतं, तर यांनी म्हटलं होतं की बा मी सामान आणतो, पण अचानकच आमच्या इकडे ना हवा पाणी सुरू झालं होतं आणि लाईट पण गेली होती, त्याच्यामुळे मग आम्ही ना काल पिझ्झा बनवला नाही. तर मी यांना आता म्हणणार, हे आत्ताच ऑफिसवर गेले की बा येताना पिझ्झाचं पूर्ण सामान घेऊन ये जा पिझ्झा बनवण्याचं. <laughs> तर मग आम्ही दुपारी पिझ्झा बनवणार. तर आताच डोकं धुतलं मी, तर आणि डोक्याला ऑइल लावून घेतलं, कारण की ऑइलशिवाय माझा म्हणजे कसं मला जमतच नाही, माझं डोकं खूप दुखते जर मी माझ्या डोक्याला ऑइल नाही लावलं तर. आणि नेहूची मी तयारी करून दिलेली आहे. नेहू कशी दिसत आहे हे मला कमेंट करून नक्की सांगा. नेहू इकडे, नेहू आमची कॅमेरासमोर आली होती पण मी बोलत होती म्हणून मग ती निघून गेली. बघा कशी दिसत आहे आमची नेहू. हाय कर, हां कमेंट करून नक्की सांगा. आज मी आहे ना तिचा हां हाय सर्वांना ती हाय करत आहे. तर आज मी आहे ना तिचा मधातून भांग पाडला आणि इकडून तिकडून क्लिप लावून दिलेली आहे आणि छोटूशी बारीक टिकली लावून दिलेली आहे, कारण की ती आहे ना गंध लावला ना ती गंध मोडून टाकते, म्हणून मग मला आहे ना तिच्या डोक्याला टिकली खूप आवडते, म्हणजे गंध असो की टिकली, पण ती गंध आहे ना मोडते, म्हणून मी तिच्यासाठी ना छोटीशी टिकली आणलेली आहे. हो हाय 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 का तसं नको करू, हाय जाऊ दे, मीच बोलते मग तू नको बोलू. हो हो असं कपडे वर नसते करत, हो नाही करत ना बेटा, नो खाली कर ना कपडे. चल हाय का सर्वांना, ऐकत नाही का तू? आजी पापड तळत आहे, जा तुला पापड पाहिजे ना? हो होय पापड पाहिजे, जा मग आजी जोड जा, आजी पापड तळत आहे. तर आमच्या इथले आहे ना तांदूळाचे आणि पिठाचे जे आम्ही अगोदर पापड बनवले होते ना, हे थोडेसेच राहिले होते, म्हणून मग परवाच्या दिवशी आणि काल आम्ही पुन्हा पिठाचे आणि तांदूळाचे पापड बनवलेले आहेत. तर 2 दिवसापासून मी काही शूट नाही केलं. तर आज आई तिला पापड खायचे होते, कारण की ही सर्वच मागते मला हे पाहिजे ते पाहिजे, हां तर म्हणून मग आई आता तिच्यासाठी पापड तळत आहेत आणि थोडंसं आम्ही पण त्याच्यामधले खाऊ, कारण की आम्ही टेस्ट पाहिलीच नाही कसे झाले म्हणून. तर आई आता आतमध्ये पापड तळत आहे आणि निहू माझ्यासोबत बाहेर आलेली आहे, आता ती चिमण्यांसोबत गप्पा करत आहे. हा जे जे कर, जे जे विठ्ठल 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 विठ्ठल. नमस्कार नमस्कार कसं करते बेटा? नमस्कार.
नमस्कार नाही करत? नाही करत तू नमस्कार? हां बरं ठीक आहे. पप्पी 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 देऊन दे पप्पी. हां, ही आहे आमची निहूची पप्पी. हां, आप्पा कुठे गेले? आप्पा कुठे गेले? आणि आता आमची निहू जशी जशी मोठी होत आहे ना तसे तसे तिचा म्हणजे नवीन टॅलेंट आम्हाला दिसत आहे. हो हो, ती गेटजवळ जाते, तिथून मग तिच्या बाबाला आवाज देते, म्हणजे दादाला आवाज देते बाबा बाबा करत. ऐकलं? बाबा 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 नाही, बका नाही, बाबा. हा हा, दादा दादा. आधी कुठे गेला आधी? आणि आमच्या अद्विकला ती आहे ना अद्दी म्हणते, अद्दी दादा है ना. दादा, न्यूचा दादा कुठे? न्यूला खूप सारे दादा आहेत मोठे, सर्वात लहान न्यूच आहे आमच्या इथं. म्हणजे आमच्या इकडचे 3 आणि माझ्या बहिणींचे 5 मुलं, अशा 8 भाऊ आहेत तिला. है ना निहू? सर्वांना राखी बांधली यावर्षी, ओवाळलं पण है ना. हो, हाय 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 हाय. हो पप्पी. <laughs> हो हो हो, बाबाच्या इथं जायचं आहे. हो हो ना बेटा, बरं ठीक आहे. हां, तू बाबांना आवाज दे. आणि खूप दिवसानंतर म्हणजे महिन्यानंतर मी हा ड्रेस कुर्ता घातलेला आहे, कारण की माझे सर्व कुर्ते आहे ना हे धुवायचे राहिले होते, तर म्हणून मग मी हा काढला धुवायला, कारण की 2 दिवसापासून आम्ही नुसतं पापडच 2 नाही 3 दिवसापासून आम्ही पापडच बनवत होतो, तर त्याच्यामुळे मी आहे ना कपडे जास्त धुतलेच नाही, कारण की तेलाचं काम होत होतं. आणि तसं पण जे आधीचे माझे जे 2 कुर्ते सेम आहे ना, त्याच्यावर मला खूप जणांचे कमेंट येतात निगेटिव्ह की ताई तू एकच एक कुर्ता का घालते नेहमी, तर त्यांना सांगायचं तो एक कुर्ता नाही, तो 2 कुर्ते आहेत ते, म्हणजे एक आहे कलर सेम ग्रे कलर आहे त्यांचा, पण मधात जे लाइनिंग आहे ना ते येल्लो कलर आणि पिंक कलरची आहे. तर मला आहे ना मागे खूप कमेंट आला त्या की ताई ते कुर्ता सेट कसे दिसतात, तू घालत नको जात जाऊ वगैरे. तर म्हणून मग मी आता माझ्यासाठी ना 2 नवीन कुर्ता सेट आणलेले आहेत, तर ते पण मी आता पाण्यामध्ये भिजू घातले, कारण की मी आहे ना एकदम नवीन कपडा कोणताच घालत नसते, म्हणजे कुर्ता सेट वगैरे. तर म्हणून मग मी आता ते पाण्यामध्ये भिजू घालून दिले, ते नंतर मग आता पाण्यातून काढून बाहेर वाळू घालून देणार. तर माझे ते कपडे आहे ना मी आता टाकून दिले. तर आता 2 ड्रेस धुवायचे राहिले होते, तर ते आता धुवून मी वाळू घालून दिले, म्हणून मग मी आज आहे ना हा कुर्ता घातलेला आहे. तर उद्यापासून मग मी ते कुर्ता सेट घालणं सुरू करणार. तर आता आमची निहू गेली आतमध्ये, तिच्या आजीने तिच्यासाठी पापड तळून दिले.
बघा. आणि आज मला आहे ना स्टोरूम पण आवरायची आहे, कारण की खूप त्याच्यामध्ये ते पसारा झालेला आहे. इकडचं तिकडं सर्व सामान झालं तर ते पण आवरायचं आहे. काय केलं तिने?
याच्यावर चढली आणि ते पापड चुरा करून राहिली होती.
<laughs>
हे पिठाचे पापड, हे तांदूळाचे पापड.
हा, आणि हे आम्ही आणखीन बनवले, कारण की आधीचे इतके छान झाले होते की तर ते संपत पण आले, थोडेसेच राहिले होते.
हे घे, हे घे, हे हे हे. पडशील.
निहू हळू ना बेटा, आमच्या निहूला आहे ना पापड खूप आवडतात. निहू
पापड खा पापड, हे पिठाचे आहे.
आणि तिला चारून द्यायचं काम नाही पडत, कारण की तिला हातानेच खाणं खूप आवडते. ते तरी एक चांगलं आहे तिचं की तिच्या हातात दिलं की ते खाते, नाही तर खूप मुलांना चारवून द्यावं लागते, खा रे बाबा खा रे बाबा. पण आमच्या निहूचं असं नाही आहे.
गं मग
खा निहू.
खा.
निहूच्या क्लिप <laughs> निहूसाठी छोट्यावाल्या क्लिप आणावं लागतात, छान छान है ना निहू?
सांडू नाही, सांडू नाही.
निहू पूर्ण फिनिश करते.
मस्त झाले.
हां छान झाले.
फुगले पाहिजे किती.
मग मला वाटतं आणखीन एक ते पिठाचे बनवून घ्यायचे का 1 किलोचे, की राहू द्यायचे? राहू देऊ, पण हे चांगले जमले आवडायचे हे पिठाचे.
पिठाचे मस्त झाले. नेऊ थांब ना नेऊ.
तिला पिठाचा पाहिजे.
खात नाही.
आई तिला तांदूळाचा नाही पिठाचा पाहिजे.
बर थांब पिठाचे.
हा हा देते देते आजी देते, फोन घ्या.
घे खा.
तिच्या आजीच्या हातचा घेतला आणि चालली गेली.
हे बघ तांदूळ
कुठं चालली तू?
घेतला मी.
चेअरवर बस निहू, बाहेर नाही जायचं. बस तुझ्या चेअरवर. हा याच्यावर बस, चल बस इथं बसा बसा इथं आजीच्या जवळ बस.
इथे बस, इथं बसा, इथं
चल
इथे बसा,
इथे बसा, आजीच्या जवळच बसायचं असते.
इथे बसा.
हा
मागे सरका. शू केली का ग तू?
हा तिची चड्डी काढायची.
शू केली का शू?
हा ती चड्डी तिचं ते धुवून देतो आणि चड्डी दुसरी घालून देतो.
घे ना खाणं.
हा ना खातो ना. चला तर मग फ्रेंड्स, या सर्वजण तांदूळाचे आणि पिठाचे पापड खायला. आणि जेव्हा आईने निहूच्या हातामध्ये पापड दिला होता ना, तर निहू 2 मिनटं पण शांत आहे ना बसत नव्हती. तर अखेरी मी ना तिची चेअर घेतली, तिला चेअरवर बसून दिलं. आणि तुम्ही आता बघू शकता की निहू आहे ना किती छान प्रकारे त्या चेअरवर बसते. आणि ती आहे ना जेव्हा मी तिला TV लावून देते ना तेव्हा पण ती आहे ना अशाच प्रकारे चेअरवर बसत असते. म्हणजे तिचा आहे ना काही ना काही आता एक एक गुण बाहेर येत आहे. त्या चेअरवर जेव्हा पण बसते ना ती तेव्हा ते पाय लंबे करते, रेटते त्या चेअरला. आणि त्यानंतर मग मस्त्या पण खूप काता करायला लागली, कारण की जेव्हा पण मी आहे ना किचनमध्ये असते ना तर तेव्हा आहे ना ती माझ्या मागे मागेच फिरत असते. तसे तर आई तिला म्हणते की बा तू माझ्याजवळ बस, पण ती आहे ना 2 मिनटं पण शांत बसत नाही. तर आखरी आई काय करते माहिती आहे का, जेव्हा पण मी कामं करत असते ना तेव्हा आई तिला घेते आणि दीपक दादाकडे घेऊन जाते, कारण की ती आहे ना दीपक दादाकडे खूप छान राहते. तर म्हणून मग मला जेव्हा पण कामं करायची असले ना तर तेव्हा मी आहे ना तिला तिच्या मोठी आईकडे नेऊन देत असते, तिथं ती छान राहते. आणि जेव्हा मग माझे कामं संपल्यानंतर मग मी आहे ना तिला आणायला जात असते, कारण की ती माझ्याजवळ नसली ना तर मला आहे ना अजिबात करमत नाही. चला तर मग फ्रेंड्स, आजचा ब्लॉग मी इथेच थांबवते आणि आशा करते की आजचा ब्लॉग तुम्हाला आवडला असणार. जर तुम्हाला आजचा ब्लॉग आवडला असेल तर माझ्या ब्लॉगला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. साईडली बेल आयकॉन आहे त्याच्यावर नक्की क्लिक करा. चला तर मग फ्रेंड्स, भेटूया आता अशाच पुढच्या छानशा ब्लॉगमध्ये. तिथपर्यंत बाय बाय.